श्री लक्ष्मीनारायण शिशु शिक्षण मंदिर संचलित संस्कृती श्रीनिवास कनोरे प्रशालेचं स्नेहसंमेलन उत्साहात पार पडलं. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर सुधा कंक्रिया, डॉक्टर श्रीकांत पाठक, संस्थेचे विश्वस्त अरविंद धिरडे, सचिव गजेंद्र सोनवणे, खजिनदार संजय सागावकर, शालेय शिक्षण समितीचे चेअरमन जितेंद्र लांडगे, मृणाल कनोरे, विक्रम पाठक, बाबासाहेब वैद्य, छाया साळी, शुभदा वल्ली, सुनील पावले, नगरसेवक शामभाऊ नळकांडे, सचिन शिंदे, पूनम कवडे, संतोष गेणप्पा, मुख्याध्यापिका कल्पना भामरे आदींसह शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रम सुरू झाला, दीप प्रज्वलन करायचं होतं, पाहुणे आलेले होते आणि दीप प्रज्वलन करण्यासाठी मेणबत्ती होती पण काडेपेटी विसरली होती. तर मग ज्या मेन बाई होत्या त्यांनी हात वर करून शिपायाला सांगितलं की अरे काडेपेटी घेऊन ये. आणि इतक्यात ती मैत्रीण वरती आली आणि ते आभार प्रदर्शन करून टाकलं तिने. म्हणजे अजून तर दीप प्रज्वलन होऊन कार्यक्रम सुरुवातच व्हायची होती, पण तिचं आभार प्रदर्शन सुद्धा झालं. म्हणजे याच्यातून माणूस शिकत जातो आणि स्नेहसंमेलन याच्यासाठीच असतं की सभा धीटपणा आला पाहिजे आणि आपल्यामध्ये जे काही सुप्त गुण आहेत ते उजागर झाले पाहिजे, यासाठी स्नेहसंमेलन असतं. मी अभिनंदन करेल आपल्या संस्कृती श्रीनिवास कनोरे प्रशालेतील सगळ्या गुरुजन वर्गाचं, मुख्याध्यापिका मॅडमचं आणि सर्व जी समिती आहे त्या सगळ्या समितीचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करेल, कारण त्यांच्यामुळेच ही मुलं घडत आहेत. आणि आज सर्वात मोठी गरज जी आहे ती म्हणजे शिक्षणाची गरज आहे आणि या शिक्षणाच्या दृष्टीने ही शाळा आपण पाहतोय की या थोडीशी शहराच्या एका बाजूला जिथे गरज आहे, ज्या मुलांना गरज आहे तिथे त्यांनी शाळेची उभारणी केलेली आहे. आणि इथे असणारे मुलं ही ज्ञानवंत आहेत, गुणवंत आहेत आणि कलावंत पण आहेत, हे मला एका नजरेतून समजतंय. आणि खरोखरच सर्व शिक्षक मंडळींनी खूप मोठी मेहनत घेतलेली आहे आणि मुलांना चांगलं घडवलेलं आहे.
मला संजय सावकर साहेब असतील, आमचे लांडगे साहेब असतील, हे दरवेळेस सांगतात की ताई, खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी भूमिपूजनला आलो होतो आणि त्या ठिकाणी स्वर्गवासी कुमारी संस्कृती श्रीनिवास कनोरे ही कनोरे साहेबांची मुलगी, तिच्या स्मरणात ही शाळा आम्हाला भूमिपूजनला बोलवलं होतं. आणि ताई, तुम्हाला खरं सांगतो की कनोरे साहेबांनी जे रूप लावलं होतं, रोप, छोटंसं रोप, त्याचा अर्थ खरा अर्थ नाही. समोर बसलेली पब्लिक बघितली ना, त्याचा आता वटवृक्ष झालेला आम्हाला जाणवतं. आणि दुर्दैव इतकं वाईट की जे स्वप्न कनोरे साहेबांनी पाहिलं होतं ते पाहायला आज कनोरे साहेब या ठिकाणी नाहीत. पण ताई, हे समोर जमलेले सर्व हितचिंतक यांचा आशीर्वाद नेहमीच कनोरे कुटुंबाच्या पाठीशी राहणार आहे. कारण या शाळेचं जर नाव काढलं तर कनोरे साहेबांचं नाव निघल्याशिवाय कधीच पूर्ण होणार नाही.
विद्यार्थ्यांना गौरव करण्यासाठीच आपण बक्षीस वितरण समारंभ ठेवलेला असतो आणि यामध्ये याच्यातूनच आपले आरोग्य आणि शिस्त याची तयारी होते मुलांसाठी आणि ह्या आरोग्याचा फायदा पुढील विद्यार्थ्यांच्या वाटचालीसाठी अतिशय उपयुक्त ठरतो. तरी याच प्रकारचे कार्यक्रम मुलांनी चालू ठेवावेत एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राचा इतिहास, संस्कृती आणि परंपरांचं दर्शन घडवणारे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
पारितोषिक शाळा त्यांची आभारी आहे.
गेली माझी सख्खी बायको गेली, अगं गेली माझी सख्खी बायको गेली. राती जेवली घाई घाई आणि तिला मटण पचलं नाही. या मटण मच्छी पायी कर्ज झालं होत डोई. हौशे, अगं ये हौशे, उठ ना ग हौशे, काय टेन्शन एवढं घेतलं? कर्ज मीच फेडणार होतो ना ग हौशे, पैसे व्याजानं काढणार होतो ना ग हौशे, तुला सोन्यानं मडवणार होतो ना ग हौशे.
सूत्रसंचालन राजेंद्र गर्जे, शेख बबनभाई गुलाबभाई यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय चंदा कारले, जगन्नाथ कांबळे यांनी करून दिला. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.